नमस्कार, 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 नमस्कार. मी लाजो शर्मा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते या कोर्टाच्या नवीन पर्वामध्ये, ज्याचं नाव आहे डोक्याला ताप की अदालत. असं म्हटलं जातं की शहाण्या माणसाने कधीच कोर्टाची पायरी चढू नये आणि म्हणूनच मी रोज कोर्टात लिफ्टनी येते. <laughs> सगळ्यात आधी या मंचावरती स्वागत करते हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीतली सुपरस्टार व्यक्तिमत्व म्हणजेच नाना पाटेकर यांचं जोरदार टाळ्यांनी या अदालतमध्ये मी सरांना बोलवण्याची विनंती करते. Sir please. पण कोर्टाची कारवाई जर सुरू करायची असेल तर नियमाप्रमाणे आपल्याला जज साहेबांना इथे बोलवावं लागेल. त्यामुळे आजच्या जज साहेबांना मी मंचावर येण्याची विनंती करते. आजचे जज साहेब आहेत बॅरिस्टर काका. बॅरिस्टर काकांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
ये सिंदूर की डिबिया है. जब भी मैं माझ्या घरातून बाहेर जातो तेव्हा मेरी बायको, माझी पत्नी, हे माझी बायको मला देते आणि म्हणते, आज जर तुम्ही ही सिंदूरची डबी आणि टिकल्याचं पाकिट विकून नाही आलात तर घरात यायचं नाही.
जज साहेबांना विनंती करते की त्यांनी बसून घ्यावं. सर, तुमच्यावर इथे खूप आरोप झालेले आहेत, तर सर्वप्रथम मला तुम्हाला विचारायचं आहे की तुम्हाला सरकारी वकिलाची गरज आहे का?
नाही.
सर, सरकारी वकिलावर वायफाय फ्री आहे सर.
मग येऊ द्या.
तुम्ही असे का आलात? ते झाकून का आलात सगळं?
राजकुमार से पहले उनके बूटे आते हैं.
जूते, जूते, जूते.
राजकुमार ने कह दिया मतलब वो बूटे हो गए, इसलिए पहले बूटे.